बादशाह मसाला वापरून मस्त छोले केले होते. नंतर कॉस्कोतनं आणलेले पेरू घेतले होते आणि इकडे नारळाचं पाणी पण घेतलं आहे आणि ऑफकोर्स भात पण आम्ही करून घेतला होता. आणि आम्ही आलो आहोत स्ट्रॉबेरी हिल या गोल्डन गेटच्या पार्कमध्ये. त्याची थोडीशी झलक आम्ही इथे दिसतीये, कारण आज आम्ही पूर्ण काही स्ट्रॉबेरी हिल फिरलो नाही. जिथे बसलो होतो तिथून जेवढा व्हिडिओ काढता आला तेवढाच काढला. पण इथे मेनली अट्रॅक्शन हे आहे की झुळझुळ पाणी आणि बदकं वगैरे आणि त्याच्या बाजूनी बसून खाणं. तर सगळ्यांचं म्हणणं होतं की छोले खूपच छान झाले होते. काहीच केलं नाही, तेलामध्ये फक्त कांदा परतला, त्याच्यावरती थोडा टोमॅटो बारीक चिरून परतला, त्याच्यात नाही कांदा परतला, मग आलं लसणाची पेस्ट परतली, मग टोमॅटो परतला, मग त्याच्यात तो बादशाह हा छोले मसाला घालून परतला, मग त्याच्यात थोडं एक दोन चमचे साजूक तूप घातलं, ते परतलं आणि मग त्याच्यानंतर चांगले शिजून मऊ केलेले छोले घातले आणि एक दोन वाट्या छोले जे होते ते बारीक पीठ करून ते घातले आणि दहा मिनटं उकळलं. That is the secret.
कुठे आलीस तू आई?
आज मी आली आहे स्ट्रॉबेरी हिल ना, Strawberry Hill of Golden Gate.
हो.
He garden आहे राईट?
हो.
या, तर या गार्डनला आली आहे आणि इथे आम्ही मस्त चौघजण बसलो होतो आणि मस्त जेवण केलं. जेवायला होते छोले. छोले सगळे म्हणले खूप छान झाले होते आणि टीन छोले नव्हते, मी सरळ आदल्या दिवशी रात्री भिजत घातले होते. त्याची रेसिपी मी तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये सांगेन. तर छोले होते, दही होतं, कांदा होता, भात होता, स्ट्रॉबेरीज होत्या, ॲपल्स होती, त्यानंतर दही होतं आणि काय होतं, काय बघतोयस काय बघतोयस आणि दही होतं आणि काय होतं रे, नारळाचं पाणी आणि काय काय होतं.
काय नाही. हा.
सो ते सगळं आम्ही आत्ता गप्पा मारत मारत खाल्लंय. आणि आता इकडे तुम्हाला नदीमध्ये हे दिसतंय ना, तिकडे नदी नाही म्हणजे हे काय जे आहे पॉन्ड, तिथे बदकं बितकं पण आहेत. तर आता आम्ही इकडे जाणार आहोत रोईंग करायला किंवा असं ती बोट वापरायला. बोट असणार आहे ती.
हो, रोईंग बोट किंवा हे.
पण ह्याची ब्युटी ही आहे की बाग इतकी सुंदर आहे ना, एक तर तिकडे डोंगर आहे, त्याच्यामध्येही झाड आहेत, त्याच्यामध्ये अशी पाऊल वाट आहे की ज्याने तुम्ही त्या डोंगरावर जाऊ शकता.
हा.
तिकडे एक धबधबा पण आहे आणि हे इतकं सुंदर पाणी, त्याच्यामध्ये बदकं, ते बघा तिकडे एक बदक दिसतंय छोटुकलं एक बदक आहे.
हं.
झुळझुळ पाणी आणि थंड वारं, झुळझुळ पाणी आणि थंड वारं. I am just enjoying it with my family. So आता आपण भेटूया रात्रीच्या लाईव्ह सेशनला. आता मध्ये मध्ये मी थोडेसे छोटे छोटे तीस तीस सेकंदाचे तुमच्यासाठी.
का असतंय? तिकडून स्ट्रॉबेरी पार्कमधनं येताना खूप ऊन होतं, गरम होत होतं, म्हणून म्हटलं चला आईस्क्रीम खाऊया. आता आम्ही या आईस्क्रीम पार्लरला आलो. मग मी तर म्हटलं मला ते चॉकलेट आणि कॉफी असं काही नको, मला फळाचं काहीतरी आईस्क्रीम हवं आहे. सो शेवटी मी सिलेक्ट केलं बनाना आईस्क्रीम आणि इथे त्यांनी मला वेगवेगळे कप साईज दाखवले. मी त्यातला सर्वात छोटा कप घेतला आणि हे इथे कोन पण होते, पण मी कोन नकोच म्हणलं. इथे चक्क चा हिरवं दिसतंय ना, ते चहा आईस्क्रीम आहे, म्हणजे ग्रीन टी आईस्क्रीम. ते जरा लागतं बोरं, मधनं मधनं खायला एखाद्या वेळेस ठीक आहे. तर आज तर काही माझा मूड नव्हता ते खायचा. तर आम्ही असं इथे बसलो, आईस्क्रीम हे माझं बनाना आईस्क्रीम आलं, ते संपवलं आणि मग I think आम्ही निघालो घराच्या दिशेने. घरी आलो, दमलो होतो, मस्त झोप लागली.